मित्रांनो नमस्कार, आपले स्वागत आहे Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल, ज्या माध्यमातून महाराष्ट्रातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळू शकतात. आपण बोलतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाबद्दल. चला तर मग या योजनेची संपूर्ण माहिती घेऊया आणि कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे तेही जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, जिच्याद्वारे एकवीस ते पासष्ट वर्षामधील महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. योजनेसाठी महिलांना अर्ज करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतच वेळ आहे, त्यामुळे घाई करा. या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे आणि त्यासाठी अर्जाची तारीखही वाढवण्यात आली आहे. सुरुवातीला अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख एक जुलै ते पंधरा जुलै होती, पण आता ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी अंतिम संधी आहे. चला आता पाहूया अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत. Aadhaar card. Aadhar card अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते ओळख पुरवण्यासाठी आणि bank खात्याशी लिंक करण्यासाठी आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचे सिद्ध करण्यासाठी हे कागदपत्र आवश्यक आहे. परराज्यातील महिलांचे कागदपत्र. जर महिलांनी परराज्यातील पुरुषाबरोबर लग्न केलं असेल तर त्यांना पतीचे रेशन कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, मतदार ओळखपत्र आणि पंधरा वर्षापूर्वीचा जन्म दाखला सादर करावा लागेल. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असल्याचे सिद्ध करण्यासाठी उत्पन्न दाखला आवश्यक आहे. पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना मात्र सूट देण्यात आली आहे. bank खाते पासबुकची झेरॉक्स. bank खात्याचे तपशील पुरवण्यासाठी पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, अर्थात पासपोर्ट साईजचा फोटो आवश्यक असतो, त्यामुळे तो तयार ठेवा. रेशन कार्ड. कुटुंबाच्या रेशन कार्डची झेरॉक्स अर्जात जोडावी लागेल. तुम्ही या योजनेच्या अटीशर्ती पाळणार असल्याचे हमीपत्र सादर करावे लागेल. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य आहे. अर्जदार महिलांनी स्वतः उपस्थित राहून फोटो आणि ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे वेळ वाया न घालवता लगेच अर्ज करा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.